सव्वीस अकराचा आरोपी तहवूर राणा याला घेऊन भारतीय अधिकारी विशेष विमानानं काही वेळातच भारतात पोहोचणार. भारतात आल्यानंतर एन आय ए राणाला औपचारिक अटक करणार. केंद्र सरकारनं तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून केली नियुक्ती. तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्धाचा भडका. चीनच्या चौऱ्याऐंशी टक्के आयात शुल्काच्या निर्णयाला प्रत्युत्तर देत अमेरिकेनं चीनी वस्तूंवरचं आयात शुल्क सव्वाशे टक्क्यापर्यंत वाढवलं. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेला आज दिल्लीत होणार प्रारंभ. शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. एस टीला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दर्जेदार परिवहन सेवा बनवण्याची व्यक्त केली वचनबद्धता. आणि नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत रुद्राक्ष पाटील, आर्या बोरसे या जोडीला एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात रौप्य पदक. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात.